नमस्कार, आज आपण बनवणार आहे मकर संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने. चला तर मग बघूया हलव्याचे दागिने कसे बनवायचे. यासाठी आपल्याला गोल्डन ग्लिटर शीट, बॉन्ड, पेंडंटचा ड्रॉ केलेला फोटो, मोठे हलवे, गोल्डन चेन, लहान हलवे, ड्रॉपस्टोन, कैची, पेन्सिल लागणार आहे. सर्वप्रथम पेन्सिलने आउटलाईन ड्रॉ करून कात्रीने कट करून घ्या. आता पेंडंटच्या कडेला बॉन्ड लावून गोल्डन कलरची चेन चिटकवा. यामुळे पेंडंटला सुंदर बॉर्डर मिळते. येथे मी पेंडंटच्या डिझाईननुसार चेन चिटकवण्यासाठी चेनचे छोटे छोटे तुकडे चिटकवले. एवढी मोठी ज्वेलरी एका व्हिडिओमध्ये दाखवणे पॉसिबल नाहीये, त्यामुळे आपण पार्ट टू पार्टमध्ये ज्वेलरी शिकणार आहोत आणि त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन शिकणार आहे. पेंडंटला गोल्डन कलरच्या चेनची बॉर्डर करून झाली आहे. मी येथे रेड, व्हाईट.